अकोले तालुक्यातील लिंगदेव गावची ग्रामसभा ही उत्साहात संपन्न झाली आहे. या ग्रामसभेला ग्रामस्थांची उपस्थिती ही लक्षणीय होती. ही ग्रामसभा भगवान श्री लिंगेश्वर महाराज मंदिर सभामंडपात संपन्न झाली. यामध्ये प्रामुख्याने सर्व ग्रामस्थांचा गावातील अवैध दारू विक्री बंद व्हावी हा तारांकित प्रश्न ठरला गेला. गावातील बहुसंख्य तरुण हे वाममार्गाला जात असल्याने ग्रामस्थांनी हा दारूबंदी विषय ऐरणीवर आणला. यामध्ये प्रामुख्याने पूर्वी असलेली दारूबंदी समिती बरखास्त करत नव्याने दारूबंदी समिती स्थापन करण्यात आली. या समितीसोबत पूर्ण ताकदीनिशी ग्रामपंचायत असणार असे आव्हान लिंगदेवगावचे सरपंच अमित घोमल यांच्याकडून करण्यात आले. या नवनियुक्त समितीच्या अध्यक्षस्थानी गावातील प्रगतशील शेतकरी व प्रतिष्ठित नागरिक जालिंदर महादू कानवडे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली, तर शैलेश कानवडे यांची उपाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आहे. निवडीदरम्यान कानवडे यांनी मी सर्वतोपरी प्रयत्न करत गावातील शंभर टक्के दारूबंदी होईल याकडे लक्ष देऊन काम करणार असल्याची ग्वाही ग्रामस्थांना दिली आहे. तसेच या ग्रामसभेचा समारोप हा बदलापूर येथील घटनेचा निषेध व्यक्त करत करण्यात आला. या ग्रामसभेसाठी सर्वच स्थानिक प्रशासकीय अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते.
अल्पवयीन मुलींवर काही नराधमांनी जे काही निघृण अत्याचार केला, त्या संदर्भात समस्त ग्रामस्थ लिंगदेव यांच्या वतीनं आपण या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि यापुढे अशा घटना होणार नाही या संबंधी सर्व ग्रामस्थांनी, पालकांनी जागरूक राहावं अशी या ठिकाणी इच्छा व्यक्त करून आपण सर्वांनी या घटनेचा दोन मिनिट स्तब्धता पाळून निषेध व्यक्त करावा असं सांगतो.